नमस्कार, GK news मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi. तर आता बातमी आहे प्रहार संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष, माजी मंत्री तथा कामगार नेते बच्चूभाऊ कडू यांच्या जाहीर सभेची. पाहूया सविस्तर.
तर शनिवारवाड्याच्या आजूबाजूला होतोय आणि 200 सैनिक जातं आणि शाहिस्ते खान त्याचा पोट्टा मारतं शाहिस्ते खानाचा आणि त्याच्या वाड्यात जाऊन त्याचे बोटं कापून येतं. त्याची अवलाद आहो आम्ही. तो महाराष्ट्र आहे, लक्षात ठेवा. त्याच्यानं बगर प्लॅनिंगचं म्हणावं तसं आणि कोणी काय सांगणार, कोणी म्हणते इथून जमीन जाते, कोणी म्हणते तिथून जातं, कोणी असं हेकोळं जातं, कोणी ह्या अशा गावठी अर्थाने काही अर्थ नाही आहे. हे आपल्या निमाखालचे वकील बंद केल्यापेक्षा ओरिजिनल वकील आपण उभे करू आणि ताकदीनं त्याच्यासमोर जाऊ. आणि जेव्हा केव्हा तुमच्यावर अन्याय होत असेल तर माझ्या मायनं पहिलेच सांगितलं का 350 गुन्हे दाखल झाले आहे, आता अधिक हजारच झाले पाहिजे, म्हणजे आपला खानदानाचा कोठा पूर्ण होईल लोकांच्यासाठी. ज्यांना तुमच्या प्रकल्पाची जमीन सोडा, मातीचा खडा जरी उचलला तर मग त्याला जबाबदार आम्ही राहील. आपण सर्व मिळून हा याच्या सगळ्या विरोधात आपण लढूया. खरं तर ही यात्रा शेतकरी शेतमजूर हक्क यात्रा जी आहे, ही तुमच्या आमच्या ज्या लुटीतून जे काही आज परिस्थिती निर्माण झालेली आहे त्याच्यासाठी आम्ही गावागावात, जिल्ह्या जिल्ह्यात जाऊन 600 सभापर्यंत आम्हाला जायचं आहे. माझ्या मायबहिणीची, माझ्या शेतकऱ्याची, मजुराची, शेतमजूरही असेल आणि शेतकरी पण असेल, माझा दिव्यांग असेल, मेंढपाळ असेल, मच्छीमार असेल, या लोकांची कशी लूट होतं ते सगळ्या गोष्टी तुमच्या डोळ्यासमोर आलं पाहिजे, कानात गेले पाहिजे. आणि तुम्ही आता उन्हात बसले त्याच्यानं मलाही मोठी पंचायत झाली का किती वेळ तुमचा घ्याव नाही, इतक्या वेळ उन्हात कसे तुम्ही थांबणार आहे, कारण ऊन एवढी तपतंय आणि सरकार त्याच्यापेक्षा जास्त तपतं. पण दुःख या गोष्टीचं आहे, तुम्ही तपत नाही, याचा मोठा प्रॉब्लेम आहे. खरं तर तुम्ही तपले पाहिजे, तुम्ही आग ओकली पाहिजे. जसं चुलीवरचं दूध उतू जाते तसा माझा शेतकरी उतू येऊन सरकारले झोपीतून बाहेर काढलं पाहिजे, याच्यासाठी आलेला आहे. पण तुम्ही फक्त टाळ्या वाजवता, उतू येत नाही, हा मोठा प्रॉब्लेम आहे. खरं तर ते उतू यावं याच्यासाठी मी आलो आहे, आग लावासाठी आलो, आग विझवायला आलो नाही. आणि ते आग जाती धर्मासाठी भडकवासाठी आलो नाही, ती धर्माधर्मात भांडणं करण्यासाठी आलो नाही, पार्टी पार्टीची लढाई लढवासाठी आलो नाही. तर ही आग शेतकरी शेतमजुराची सरकारच्या ढुंगणाला लागली पाहिजे याच्यासाठी आलो आहे, लक्षात ठेवा.
कारण माझा शेतकरी सगळ्या जातीत आहे. तो ओबीसीतही आहे, तो मराठ्यातही आहे, तो दलितातही आहे, तो हिंदूतही आहे, तो मुसलमानमध्ये पण आहे, तो भाजपामध्ये आहे, राष्ट्रवादीत आहे, काँग्रेसमध्ये आहे आणि गावातले ती काय चार पाच गट असन, त्या चार पाच गटातही तो आहे. शेतकरी असा आहे का जसा देव सगळ्या इकडे आहे तसा माझा शेतकरी राजा सगळ्या इकडे आहे, चारों तरफ है वो. और उसका ही मरण है ज्यादा, वही मरता है ज्यादा. जिसकी संख्या ज्यादा है, उसका आवाज बड़ा है, वही अगर मरता है तो खबरदार, हम अभी जिंदा है, हम अभी जिंदा है, मार के ठोक डालेंगे साले को. आणि या सगळ्या हिशोब घ्यासाठी आमच्यासोबत सरकार कसं वागतं ते सांगण्यासाठी तुमच्याकडे आलो आहे. तुम्ही चुकून आमचा गैरसमज काढू नका का बच्चू कडू इकडे उभा राहते म्हणून. मला काही गरज नाही आहे. आम्ही पाहतो, विधानसभेत जरी बच्चू कडू पडला असेल तरी ग्रामसभेतून विधानसभा हलवाची ताकद बच्चू कडूमध्ये आहे. त्याच्यामुळे त्याची आम्हाला काही फार गरज नाही आहे. गजानन ठाकरे असेल, हिमायतनगरचे आमचे बाळू ढोरे असन, दीपक सूर्यवंशी असन, विठ्ठलजी देशमुख असन, आमचे अनिल कदम असन, आमचे अनिलजी ठाकूर जे नवीन संपर्क प्रमुख आहे, बल्लूभाऊ जोंधळ असणार, आपण सर्व कार्यकर्ते. खरं तर मुळात हे कार्यकर्त्याचे नाव मी घेत नाही, पण कधी कधी आम्हाला खूप आमचं थोडंसं नाव घ्या. यांनी नाही म्हटलं, पण लोकांना बरं वाटतं. पण जे खरे मेहनत घेतं बिचारे ते मागं पडू नये. आणि नावासाठी तर तानाजी मेला नाही, बाजीप्रभू पण नावासाठी लढला नाही. छत्रपती राजानं 350 किल्ले निर्माण केले, एकाही किल्ल्यावर छत्रपतीचं नाव नाही. वो दिल में होना चाहिए, नाम लिखने से क्या होता है. आणि म्हणून मित्र, ही लढाई तुमच्या आमच्या अस्तित्वाची आहे. मी येताना पाहत होतोय का या सगळ्या बाजूनं, नदीच्या बाजूने, एकतर नदी सवान आहे, खोल नाही आहे, नदी जमिनीलाच टेकलेली आहे, शेतीलाच टेकलेली आहे. नदीचं जे काही एकूण भौगोलिक परिस्थिती पाहिली तर थोडा जरी कुठं बांध घातला गेला तर त्याचे परिणाम किती वाईट होऊ शकतं हे वेगळ्या तज्ज्ञ कमिटीला सांगण्याची काही गरज नाही आहे. आणि मग याचा सगळा विचार करून आम्ही पाहतोय नदीचं खोलीकरण किती केलं पाहिजे, त्याच्यात डोह करता येतं का, 10-15 फूट जर नदी खोल करून टप्प्याटप्प्यानं जर पाणी थांबवता येतं का, अनेक प्रकार आपल्याला करता येईल. त्याच्यामध्ये काय अधिक केलं पाहिजे जेणेकरून माझ्या शेतकऱ्यांना भविष्यात काय होतं, समोरची लढाई पाण्यासाठी असेल. माझ्या लेटर पॅडवर लिहिलं आहे का आग जे लागेल ना तर जगाच्या पाठीवर पाण्यासाठी लागणार आहे. कारण आजही आम्ही पाहतोय जलसंपदा नियमन उभं राहिलं, राज्याचं वेगळं, जगाचं वेगळं. आज मोदी साहेबांना सांगितलं का पाकिस्तानला जेव्हा पहलगाम हल्ला झाला तेव्हा आम्ही सिंधू नदीचं पाणी अडवू, पण ते अडवता येत नाही. जागतिकीकरणाचं धोरण आहे, जगाचं धोरण आहे. ह्या सगळ्या गोष्टीचा अतिशय हुशारीनं जा. माझं काय म्हणणं आहे का कोण यानं म्हटलं गंगाराम म्हणते म्हणून तुकाराम उभा राहिला, तुकाराम म्हटलं म्हणून मग पुन्हा साहेबराव उभा राहिला, असं होऊ नका देऊ. जे काही उभं राहायचं असेल ते फार व्यवस्थित एकदम परफेक्ट असलो पाहिजे, नाहीतर मग आपण असं असतं का आपलीच बोलती बंद होऊन जातं, असं होऊ नये. आणि त्याच्यासाठी मी सोबत राहू. आता राहिलं शेतीच्या कर्जमाफीचा विषय असेल, आमच्या हमीभावाचा विषय असेल. मित्र, आज अशी अवस्था आहे का सोयाबीन निघाच्या अगोदर 3400 रुपये भाव आहे. मार्केटमधले जर भाव पाहिले तर 3400. तुमच्याकडे सोयाबीन आहे का? सोयाबीनचे एवढे हाल आहे का ते 3400 आणि 3000 विकावं लागलं, अशी अवस्था आहे. आणि राज्य सरकारनं जे सोयाबीनच्या भावाची शिफारस केली ते तुम्हाला माहित आहे का काय भावाची केली तर?
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.